श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. कैचा विभीषण शरणागत कोठे रावणेशी झुंज होत, लक्ष्मण केवी झाला मूर्छित, कोण हे तू युद्धाशी, कोण आता तू गेलाशी बरं कशा लागेल तुझी वेळ रामस्वशी रामी तुम्हाशी सख्य कैचे.
हा. ओ तू वानर आहे, राम मानव आहे, तुमच्यामध्ये मैत्री पडण्याचे कारण काय आहे?
हा समोर माझा संदेश माझे राव रामाव जने उदास होसी भाव अन्वय सांगता.
ओ सर्व कथा जर सांगणं सांगताच असेल तर रामाचा कोप तुझ्यावर होईल. बोला पुढे.
तुझे मुखी राम शरण म्हणून तुझा आलो शरण पुढे घालू ते लोटांगण राम कथन मज सांग.
हनुमंत, तुझ्या मुखामध्ये राम नाम आहे. हो का पापी चंडाळ तयाचे वंदीन चरण, कारण मुखामध्ये नाम आहे म्हणून मी तुला शरण आलो असे भरत बोलू लागले.
भरत प्रेमाचा सगुण प्रेमे बांधला कपिल वळकोणी भरती राम लोपाजी उपवासी जगनाथ रामदेव अनंत सदोदित सांगत.
ओ सर्व कथा मला सविस्तर सांग.
किती नेन ते पण घेसी लतिकाची प्रेमा दावीसी जगाशी जैसा ठकवितोसी तैसे मजासी चालेना.
आहा. आणि किती निंदा व्हायला की नाही, सर्व जगाला ठकिवलंय पण ते माझ्या समोर चालणार नाही, कारण माझी भक्ती नक्की आहे. कोण म्हणायलंय? हनुमंतराय आहे. आपल्यामधील ताकद आहे का हो? माझी भक्ती नक्की आहे म्हणायला. एखादा बहादर आणा इथं, शंभर लोकांना रामायण सांगितलं असेल त्याने एकानं सांगावं हे नाही माझी भक्ती नक्कीच पक्की आहे, अजिबात नाही. कारण आपण प्रपंचामध्ये सर्व एका गुंतल्यामुळं एका नाही मायेच्या एका नाही अहम ममतेच्या लवड सवडी माते न पवती बापुडी आणि मर जन्म मरणाचे दुथडी डहुळती, अशा प्रकारची अवस्था आहे. म्हणून आपली भक्ती पक्की नाही. बोला पुढे.
उभे सर्वज्ञ आसुरी विश्व वेगळाविषयी जगीत जगान दिशी पाताल पशी सूक्ष्मत्वे जेणे भाव निघाले तिकडे नागरे नागरे गेले इंडवले दिगंती.
हो काय झालं ते मला सांग.
हये ज्ञानाची वती एक पाला खाऊ लागली एकी तरण सेविले पाहू लागले तुझ लागी.
हो सर्व अस्तर का तुला पाहू लागले, तुला पाहण्याकरता वेडे झाले. बोला पुढे.
एका माता जटा भारी एकी वरील श्री एक शिविती उदक पात्र एकी निरई सांडिले.
देवाची प्राप्ती होण्याकरता काय काय भक्ती केली लोकांना. एकानं अस्तर काय की जटा वाढवल्या, एकानं जुट्टा वाढवल्या, एकानं चुट्टा केला. हे नाही जाऊ द्या तिकडे आपल्याला अस्तर काय बोलायचं नाही, पण त्याला तू सापडला नाही. बोला पुढे.
एक झाले बलकरावर एक जन्म झाला बरी एक एक लागे एक झाले ती बडके दंडी मुंडी भव्य सुडके एकी वडिले फडके एक बोलिले अति चतुर
हा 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 बोला पुढे.
आयुष्य भाजी तुला सर्वता जगी असून त्याच्या सर्वांगी भ्रम वेगी करविसी.
हो, या लोकांना समजेल तू भरवलं, कारण तू ठकडा आहे. महाराज म्हणले देवाचा देवबाई ठकडा, देव एका पायानं लंगडा. या लोकांना तू भरवला, हे भुलणं माझ्या शेवट चालला.
ते मदशी नचले मत मी जाणून समज लपानाशी देत ते समस्त सांगेन पात्या बेंड म्हणजे बाबुड्याला लावीची शेकी पाणी होणी राशी ते कोणाशी लक्षणा.
हा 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 हे तुझं लक्षण कोणाला कळत नाही, पण मी जरा जाणतो. बोला पुढे.
पात्या भेंड नपशी बाबुड्याला लावाशी शेकी पाणी होणी राशी कोणाशी लक्षणा आणि जाई मकारिता वेळ लगे जडी बुडता मत्स्य आयसा सर्वता लाज सर्वता असेना.
असे ना
ओला कोणी धरला येता रूपारी कशी भदरीता हात पाय कोटी घालून देत पाठी करिता तिन्ही बर.
हो, हे माझ्या समोर चालतच नाही गड्या, मी तुला ओळखलंय, आता तर कमी सोडणार नाही.
पर्वत बळीला पाठीवरी वळकी नदीशी तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
हो, कोणते कोणते अवतार धारणला कधी केले? कसे अवतार धारण केला? कासवाचा, मंदराचळाची रवी केली, वासुकीचा बिरडा केला, एकीकून दैवान धरलं, एकीकून दैत्यानं धरलं, मंथन मांडलं. त्या प्रकारे असताना का त्याच्यामध्ये चौदा रत्न निघाले.
धावना धावता मागीशी भेने भेने सुकरवशी विगी राती वय धरीशी करुणा बाकीशी आणि राय.
तेथे भक्त आले, तुला असताना का ओळखलं, वा कच्चे अवतार सोडला आणि त्या ठिकाणी वराह अवतार म्हणजे डुकराचा अवतार धारण केला. पृथ्वी आपल्या दोन दातावर धारण केली. असा तू लबाड लांडगा आहे.
येथे वळकीता निराई दापाडे बसून भारी गुरगुर कशी कामा वितरी नरणा केसरी होऊन टाकसी.
बरं, तिथे तुला असताना का ओळखिलं नाही. नंतर असताना का भक्त काय प्रल्हादाच्या कैवारा करता हाके ससुई घालोनी उडी आणि स्तंभ फोडी. हिरण्यकशिपूचा असताना काय तुला काटा काढला, नरसिंह अवतार धारण.
नक केस तिकट भारी हाते धुणे अंगावरी उदर चिरुणी नका अग्री करीशी बोरी पात्याची निधारिता निसंग होची बाबडा भिकारक दिन कुब्ज होऊन देख बळी पाशी भीक मागसी.
आपण होऊन या रंक बळीशी मागो गेला भिको. देवाने कपट केलं, देवाचं कपट चाललं नाही. कुंडलिक महाराज, तुम्ही म्या जर कपट केलं तर आपलं सपाट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगायलो, मोकळ्या मनानं वागाकडे हो, कपट कोणासंगच करू नका. मन चंगा तर वाटी काठवटीमध्ये गंगा, मन खतरा तो झोलीमध्ये फतरा. देवाचा कपट केलं, बळी झाला, बळीच्या दारी भीक मागला.
बळी राजा चतुर्भारी तेने ओळखून निर्धारी धरून द्वारपाळ करी. अद्यपी वरी तिष्ठत तेथून लपता नवरसवडे मागणं काढता धन ते मग आपले साहित्य मेले निजबाळे काढीसी.
म्हणून कोणाला कमी समजू नये. बळीजवळ गेला, बळीनं ओळखलं, चतुर होता आणि त्याला तुया तुला दारातला असणार काय द्वारपाल केलंय. म्हणून कपट करणं गुन्हा आहे, कपट करू नका. माग खूप वया होऊन गेल्या. बोला.
लटकी जमकुलुनी धायरसी मायो माये लोकउन्नती झाले काया पुर पाये तेवढे आताचे बाबा रोगडे किती मिळणे माकडे सागरी सागड्या गुंडे लक्का दवाडे येतली.
काय केलं? आपल्या बापाच्या आज्ञेवरून आपल्या माईचं मुंडकं उडवलं, त्या माईचं मड आपल्या मांडीवर घेतलं आणि आपलं ऊर पडू लागलं. हाय माय, हाय माय, हाय माय. हे अस्तर या ठिकाणी नाटक माझ्याजवळ चालणार नाही असे भगवंत हनुमंतराया त्या ठिकाणी भरताला बोलू लागले.
करोनिया मारण मारिला लक्ष्मण शरणागत विभीषण तुई सानून बाणाशी तू राम मी मारुती रमणी तरी मदवती उठ चाल शीघ्र गती उर्मिला पत्ती उठवावया.
म्हणून आता लवकरात लवकर जाईल, लक्ष्मणाला उठवेल, रावणाचा काटा काढील. बोला पुढे.
घेवणी मोहाची बुंदी घेऊन याची नव्हती कोणा म्हणून भजवती भुजोनी सिधी आलाशी एकुलाशी रावण त्याशी मारिताना लगेशन येताना बुच्ची बांधोन नेन सत्य जान श्रीरामा.
हाय श्रीरामा, सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे. हे सत्य खरंय, बाकीचं सर्व खोट आहे, म्हणून त्याचं नाव घ्या पाहिजे. आता जातो लंकेच्या ठिकाणी रावण मारतो, लक्ष्मणाला उठवून घेऊन येतो.
उठवीन लक्ष्मण हृदय रावण अभिषेक केलं विभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
एवढं जर नाही कार्य केलं, मी रामाचा अस्तरबैका दूत आहे, नसता माझ्या एवढं अस्तरबैका आहे. हो, माझी माता माझ्याकरता कष्टली, सर्व अस्तरबैका आहे. जन्माला आल्याचं सार्थक झालं नाही. म्हणून माणसानं जन्माला आलो देवाचं भजन करावं, सत्याला पट्टी द्यावं, सत्यकर्माला साहे व्हावं, नाही तर नरकाची प्राप्ती आहे. सत्यकर्मा साहे व्हावे, घातली या भय नरका झाले. म्या जर हे काम नाही केलं तर माझी माय व्यथा जमली, धन्य त्याची व्याली माय. नारायण गाय नारायण ध्याय. बोला पुढे.
सोडविन सीता सुंदरी सुर सोडविन जगती सुरुवात जय काय जानक तुझे तुझे केल्या सुरता तुझं ठरून मी सर चुकून आता वाया चुकू नको आता उठत तोता जाऊ तेथे.
उठ उठ लवकर, आता अस्तर जाऊ, वनात आपल्याला जायचंय. आता उठायचे मन येथे नाही नारायण, चल लवकर जाऊ.
दूर लक्षण आयसे नवे जनी स्वामी तुझ बाधा पावे ऐसे द्रव्य आगवे वेगी निघावे युद्धासी.
हो लवकर. धडधडोनी वहिला निघ, ये भक्ती जिया वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे.
तू युद्ध धर्म सांडीसी दुसरं लागे सुरोषाची आणि सगळा ते मारवीची हत्या घेसी निज माता.
उठ. हो म्हणून अस्तर का सर्व चुकायला तू आणि दोष लोकांच्या माथ्यावर अस्तर का ठेवू नको. उठ चल असे हनुमान.
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजून ऋषी गोळामुळे एकादिनी पाप बळे तिने सगळे केवी मारू.
हो चला पुढे.
हायसा कृपा गुणाता नवी समशी निज भक्ता ते सगळं निसाणी दादा अरुता काय झाली स्वर्गी चिंतित सर्व रावणा भारी राम त्याला बंधुरी जवळ निरंतर वाट पाहती.
हो त्या ठिकाणी अस्तर काय देव लोक पाहिले का देवाचे अडकलं होतं. अडकल्याशिवाय कोणी कोणाची वाट पाहत नाही महाराज, कारण बंदीमध्ये होते. कवा रावण राम मारील, कवा याची बंदीतून सुटका होईल. बोला पुढे.
ऋषी वाल्मिकाचे भाषा नागादादी सुरज राम मारी रावण द्या बोलास साच करी प्रतिभा वेदाची सौरशाही पुराणाची वृंदा शिवनाची प्रज्ञा श्रीरामा.
पुंडलिक महाराज, मग आमचं तकदीरच कुठे आहे, कुठे पुराण्याचे रक्त निघोस तर पुराण्या राती होत्या तशाच आणि आता तशाच आहे. चला पुढे.
हे ते प्रतिज्ञा साच करी रावणाती जीव मारी शरणागताचा कवरी निज भक्ता करी उल्हास.
हो, उल्हास पाहिजे कुठलंही काम करण्याकरता. आता चल उठ, उल्हास धारण कर.
अशोक वनिके माधरी अडकली सीता सुंदरी तिशी सोडविन धडकरी अभिषेक करी विभीषणा.
म्हणून या दुष्टाच्या तावडीमध्ये जगन्माता सापडलेली आहे, तिची आपल्याला सुटका करायची.
तुझ्या रघुनाथा पाऊल घाले सदा तुझी नामे सकळ व्रता सारता भूमिभार.
हो, तुझं जो नाम घेत नाही, पृथ्वीवर वागतोय, त्याचा पृथ्वीला भार होतोय. म्हणती संसारी जन्मीजे, माऊलीचीच वय आहे. यज्ञाधिक कर्म कीजे, मग संस स्वर्ग सुख भोगीजे. मनोहार, या ठिकाणी सुख जर भोगायचं असेल तर या परमार्थात मध्ये या, एवढं सुख नाही. चला पुढे महाराज.
किती भाषी निर्माण काशासाठी ऋषी म्हणून तुझी न करी गमन येते जी प्राण आता सांडीन.
हो, आता कितीतरी असतर का वाट पाहतो बाबा, हा आता लवकर उठ चल.
न म्हण तुझ्या पायाशी लोटांगण चरणाशी बोध झालो कसा विशीर आणि उदासीन वचता.
काय नाथरायाची बुद्धी हरसर महाराज, नमन तुया पायाशी आणि लोटांगण शरणाशी. हो महाराज, वाचक महाराज आपले काय नाव, पंडित महाराज का? पायन चरण अलग आहेत का एकदा सांगा मला. हा, पायन चरण अलग आहेत का? एक आहे, एक आहे, पण याच्यामध्ये फरक आहे. आपले पाय आहेत आणि संत महात्म्याचे चरण आहेत, हे का नाही? म्हणून तुला लोटांगण म्हणले. बोला पुढे.
आसरू आले दोन्ही डोळा गात्री कापती चळ चळा सर्वांगी स्वेद कलोळ झाला कपी विकळ जाऊ पाहे.
चला. हो, प्राण जायच्या मागे लागला, अशी विकळ अवस्था झाली. बोला पुढे.
देखता कपी जन श्रीरामी प्रेम कर भर झाला मुझ देवावासी जाणे विसरला नाटवे देखरोती नाटवे करुणा सुमदाती नाटवे स्वजन संतती उडली वृत्ती श्रीरामी.
हो
नाटवे क्रियाक्रम नाटवे धर्माधर्म नाटवे रूपनाम भरत प्रेम पडियला.
हो, सप्रेम झाला, येड झालं, हा काही कळलं गेलं. अरे काय बोलायले, काय जन्माले, माणूस असून देवाचं नाव येईना.
कडे कपडे झाला अतिविस्मय मन श्रीराम होण्या कोण मज संपूर्ण लक्षण.
हा
श्री दिशे श्रीराम श्री एकांश उना नाही कृप लावण्य गुण काय उणे नाही श्रीरामा.
जय श्रीरामा.
आहे का नाही? तुझी या सत्ते वेदाशी बोलणे, तुझी या सत्ते सूर्याशी चालणे, आहे का नाही? एवढा अधिकारी असताना का तू आहे आणि तू या ठिकाणी येड्यासारखा आलास काय?
ठाण माने का मेघ श्याम तरुणे का काशी मिळा सुरेखा सुरुने का झाले कपी विचारी म्हणत तो भरत झाला जाऊजी घालून लोटांगण तुझे कपिनाथ विनविला.
हो, म्हणून असताना का विनंती करी, हो माझ्या रंकाची विनंती तुम्ही ऐकावी कमळापती. भरत विनंती करू लागला रामाचं चरित्र.
तू रामाचा निजवत सांगा जीवला हनुमंत रामने नित्यांगी राम जीव सर्वदासी रामाचा धाकटा बंधू भजन मामिंदू नायकीच राम कथा बंधू अभागे सिंधू मी एक.
हो, सर्व असताना का तूच आहे, एक नाही? जगाचा करता अर्था तू आहे, जाणता आहे. नेत्यानं काही केलं जमतंय, त्याला गुन्हा माफ आहे, पण जाणत्यान जर गुन्हा केला त्याला सर्व एका दंड झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तू कुळाचार सोडलाय म्हणतात. बोला.
नायके श्री रामाचे नाम नाटे श्री रामाचे कर्म देखे श्री रामाचे भजन आदम मी एक. तू सभागे कविनंदा सभा वेंत्री श्री रामचंद्र रामे विनय श्री आला प्रेमा गहन श्रीरामी.
हो, आला प्रेमा श्रीराम गहनी. बाकी काही लागत नाही महाराज, फक्त प्रेम लागतंय. प्रेम सुख दी, प्रेम सुख दी, प्रेमाविन नाही अन्य काही. हो, प्रेमच लागतंय, भगवंताला काही लागत नाही. तसा तो भगवंत आहे, लक्ष्मण सोडून का आला? बोला पुढे.
सर्वेंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझी दी रामा वाचून नेनसी काही म्हणून पायी विनवित.
हो, जोडले हात त्या ठिकाणी असताना मी काय विनंती केले, मला कथा सांग रामाची, असे भरत बोलू लागले.
आजी चौदा वर्षा पाठी कमी तुझ्या कुठे ऐकली रामाची गोष्टी तेने बोटी अवस्था ऐकावाची राम कथा अंतरी आणि अवस्था भक्त तवा तुला उदास नसावी.
हो, देवाचा भाऊ विनंती करायला कुंडलिक महाराज, माणसाची नाही. येऊनी जन्मला मर्कट, हनुमान म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट जगी कोण आहे?
आणि चिंतित जो कोणी सांगेल रामचरित आजी तू भेटलासी येत तरी साध्यंत मज सांग.
हो, राम राम रामाची कथा ऐकाय पाहिजे, कारण का आधीपासून अंतवरी राम कथा हो अमृत लहरी, सादरे जो श्रवण करी धन्य संसारी तो एक. अशा
उल्लंघोनी जाशी येत तरी मज होईल प्राणानंद तुझं कोपिल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणोनी.
काय हनुमंता, तू जर राम कथा नाही सांगितली, माझं उल्लंघन केलं, तिकडे गेला राम कोपेल.
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल उभय संकटे शिरशील विश्वय बोल तुझ लाविल.
हो, म्हणून विचारामध्ये हनुमंतराय पडला, मागे जावं तो वाघोबा, पुढे जावं तर नागोबा, काय करावं काही कळेना अशी अवस्था.
सदृढ म्हणी विमंत्रण मध्ये द्यावे समाधान ऐकून या कमरेंद्र लोटांगण घालीत.
हो, म्हणून असतर काय त्या ठिकाणी दोन्ही हात जोडे लोटांगण असतर काय घातलं आणि लोटांगण संत महात्म्याच्या पायावर घालायला पाहिजे. लोटांगण घडे मुक्ती साविजता जोडे, एवढी शक्ती असतर काय लोटांगणामध्ये आहे, पण आपल्याला पाया पडायची लाज वाटायली. चला पुढे.
मज सांगता व्रतांत विलंब लागो पाय येत उपाय येताची वाजवत होईल घात सौमित्रा.
हो, म्हणून असताना का हनुमंता सांगितलं, कथा सांगितली असती, रामकथा मला मी सांगण्याकरता आवडती, पण या ठिकाणी असताना काय सौमित्राचा घात होईल म्हणून दिवस निघायच्या आत असणारा औषधी घेऊन जायचंय.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी व्रतार विकीर्ण सुमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे.
हा, आता आलेलं बक्षीस आमच्या पोथीचे अध्यक्ष शंकरराव धोंडजी बागल यांच्याकडून एकशे एक रुपये आलेला आहे आणि श्रोते असणारे चांदोजी संभाजी बैरे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपये आलेला आहे.
धन्यवाद महाराज, धन्यवाद, धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी. बोला महाराज.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी तरी गोवू नको मजसी औषधी नेऊ दे.
हा हे जे विनंती करू लागलेले आहे हनुमंतराया, सौमित्राला जर लक्ष्मणाला पाहायचं असेल, रामाची जर भेट घ्यायची असेल, माझा वेळ वाया घालू नका आणि आपला वेळ वाया चाललाय महाराज. हे का नाही? कोणही काळ येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, धन हे कुबेराचे, हे का नाही? आणि देह हा काळाचा, येथे मानवाचं काही नाही. म्हणून जेवढं चिंतन करता येईल, हे का नाही, रामनामाचा जप करता येईल, भजन करता येईल, तेवढं आयुष्यामध्ये असणार काय आपल्या आपल्या आयुष्याचं साधन करा. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे आम्हा दिला, दुसऱ्या जन्मामध्ये नाही. हो, बोला महाराज पुढे.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडिल.
हरी बरं हो ए हनुमंतराया नम्रपणा धारण केले. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, किंवा तरणे को लिंता डुबने को अभिमान. नको नको मान, नको नको अभिमान, मी तू पण सोडी देवा. एवढा शक्तिशाली, एवढा भक्त असताना का हनुमंतराय असून लिंता धारण केले. एक नाही? अजून सांगायचं असं तर एक वेळी सांगून जातो, मला जरा कळकळ येत आहे. येता सिंधूच्या लहरी महापुरे झाडा देती, तेथे लव्हाळे तरती. म्हणून माणसानं असताना काय तुका महाराज म्हणले, व्हावे लहानावूनी लहान, जया अंगी मोठे पण तया यातना कठीण जाण व्हावे. लहानावूनी लहान लहान झाले, नम्र झाला होता त्याने कोंडिली अनंता. लक्ष्मणाला पाहायचं असेल हे का नाही, रामाला पाहायचं असेल तर मला या ठिकाणी वेळ लावू नका. हे का नाही, बालक जरी बघुडा बोले का विचुका पाऊली. शेवट झालाय महाराज. ते तोज करून माऊली रिजवी तसे. काही बोलता बोलता लबाड, खाता खाता खदाड, काही बोलता बोलता माझ्या मुखामधून वेगळा शब्द गेला असेल तो माझ्या बुद्धीचा दोष. आणि चांगले जे शब्द गेले असतील ते आमचे गुरु हरिभक्त परायण शेषराव महाराज गुरुजी कराळे त्यांची हस्तर्भेका बुद्धी माझ्या गुरुच्या ठिकाणी शरण जातो आणि या ठिकाणी कथेला पूर्ण विराम देतो.
पुढची जोडी.
पुंडलिक वरदे बोला ना.
हा, चला सखाराम शेळके आणि.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
ठीक आहे.